नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. दुधामध्ये आपण खजूर घालून ना अगदी महागडी रेसिपी करणार आहोत आणि ही रेसिपी तुम्ही शोधून जरी विकत आणायला गेला ना तरीसुद्धा मिळणार नाही. आता नेमकं काय बनवलं, चला तर मग वेळ न करता पाहूयात. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता घालणार आहोत आपण दूध. दूध इथं 3 कप इतकं घातलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटरला थोडंसं दूध इथं जास्त आहे. पाऊण लिटर म्हणाला तरीसुद्धा चालेल. आता इथं तिसरा जो कप घेतला होता तो अर्धाच इथं कढईमध्ये दूध घेतलेला आहे आणि त्याच्यातलं अर्धं दूध बाजूला काढून ठेवलं, ते सुद्धा वापरणार आहोत. म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलं 3 कप दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला दुधाला छान अशी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. गॅस बारीक ठेवायचा, नाही तर दूध कधी उतू जाईल समजणारच नाही. तोपर्यंत इथं बघा एक छोट्या वाटीमध्ये ना 3 चमचे इतकं दूध पावडर घ्यायचे आहे. 10-10वाली पॅकेटं भेटतात बघा, ती 2 पॅकेटं घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि 1 चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता ज्या आपण अर्धा कप इतकं दूध बाजूला काढून ठेवलं होतं का नाही, ते दूध ह्या वाटीमध्ये घालून थोडं थोडं घालणार आहोत आणि छान असं फेटून घेणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या गाठी राहता कामा नये. आता चमच्याने जरा इथं मला गुठळ्या वाटत होत्या म्हणून ह्या मिक्सरने छान असे फेटून घेतलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात ज्या गुठळ्या असतील त्या सगळ्या निघल्या जातील. बघा अर्धा कप जेवढं दूध होतं तेवढं संपूर्ण इथं वापरलेलं आहे. आता छान अशी इथं एक स्लरी तयार झाली, जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात नाही. आता बघा गॅसवर जे दूध होतं ते सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून ही स्लरी घालायची, एकदम घालायची नाही, नाहीतर ह्या दुधामध्ये सुद्धा गुठळ्या होतील. आता तुम्ही म्हणाल डायरेक्ट दुधामध्येच कॉर्नफ्लॉवर किंवा दूध पावडर घातली तर चालणार नाही का? असं केल्यामुळे तर जास्तीच गुठळ्या होतात. त्याच्यामुळे थोडं दूध बाजूला काढून घ्यायचं, थोड्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि दूध मिसळून मगच ह्याच्यामध्ये ती स्लरी घालून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या दुधामध्ये घालायचे ते म्हणजे काजू. तर पाव कप इतके काजू घातले आणि साधारण 12 ते 13 इतके काजू असतील. आता काजू ह्या दुधामध्ये का घातलं तर ते शिजले जातील थोड्या वेळासाठी म्हणून. जर तुम्ही हे काजू अगोदरच एक तासाभरासाठी पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजत ठेवलात ना तर अतिउत्तमच आहे. मी भिजत ठेवलेले नव्हते म्हणून दुधामध्ये टाकले, जेणेकरून ते नरम होतील. आता इथं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खजूर. तर खजूरमधल्या बिया कशा काढून घ्यायच्या बघा. खजूर कापण्या अगोदर फ्रीजरमध्ये 10 मिनिटासाठी ठेवले होते, कारण फ्रीजमध्ये जर खजूर ठेवले तर हे जरासे कडक होते, मग ते आपल्याला चिरून ना ह्याच्यातल्या बिया सहजपणे काढता येतात. जर फ्रीजमध्ये तुम्ही खजूर नाही ठेवलात तर थोडेसे हे नरम असतात, मग चिरताना ना खूप असा चिगळा होतो. त्याच्यामुळे हे जरा फ्रीजमध्ये ठेवले की कडक होतात, मग त्याच्यातल्या आपल्या बिया काढायला ना सोपं जातं. आता बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बिया काढून घ्यायच्या. बघा इथं संपूर्ण खजूर चिरून घेतली तरीसुद्धा हात असे जास्त खराब झालेले नाहीत किंवा खजुरांचा सुद्धा चिगळा झालेला नाही. एक वाटी भरून इतकं आपलं हे खजूर भरलेले आहेत. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती आपण अगोदर दूध गरम व्हायला ठेवलेलं होतं. बारीक गॅस केल्यामुळे हे उतू गेलेलं नाही.
जी वरती आणि कडेला साय आले ना ते दुधामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचे आहे. आता इथं जे दूध वापरलं ते म्हशीचं वापरलेलं आहे दूध, जेणेकरून ते दूध घट्ट असतं म्हणून आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे. आता तुम्हाला इथे अगोदरपेक्षा थोडंसं दूध कमी दिसत असेल बघा, कारण थोडंसं आपलं इथं दूध अटलं गेलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे खजूर. गरम दुधामध्ये खजूर घातल्यामुळे ना इथं आपले खजूरसुद्धा शिजले जातात आणि रंगसुद्धा मस्त ब्राऊन असा येतो. आता खजूरचं प्रमाण सांगायला गेलं तर तुम्ही तुमच्या गोड आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण पाऊण लिटर दुधासाठी 1 वाटी खजूर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आपण नेमकी कुठली रेसिपी करत आहोत ह्याचं नाव तर सांगितलेलं नव्हतं, तर आज आपण करत आहोत खजूरची आईस्क्रीम. बघा, ही तुम्हाला शोधत गेलात तरीसुद्धा कुठेच सापडणार नाही. डायबिटीज जे पेशंट असतात ना ते सहसा करून आईस्क्रीम खात नाही, त्याच्यामध्ये साखर असते म्हणून. पण आता ते सुद्धा ही आईस्क्रीम घरच्या घरी बनवून खाऊ शकतील, कारण ह्याच्यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला नाही किंवा गुळाचा वापर केलेला नाही, खजूर वापरलेला आहे. खजूरचा स्वतःचा गोडवा असतो, त्याच्यामुळे तुम्हाला इथं साखर जरासुद्धा वापरण्याची गरज नाही. खजूर घातल्यानंतर एक जवळजवळ 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायचं. बघा, खजूरमुळे ह्याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे आणि खजूरसुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये गळलं गेलेलं आहे. आता इथं आपल्याला पूर्णपणे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि रंगसुद्धा बघा थोडासा तुम्हाला हलका वेगळा आलेला दिसत असेल. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. फॅन खाली सतत हलवत राहायचं म्हणजे हे मिश्रण लगेच थंड होतं. आणि सुरुवातीला आपण दूध गॅसवर ठेवल्यापासून आत्तापर्यंत ना जवळजवळ एक 10 ते 12 मिनटं लागतात, ह्याच्यापेक्षा जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता बघा, हे मिश्रण जे आपलं आहे ते छान असं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर थोडंसं घट्टपणासुद्धा आलेलं आहे. ह्याच्यामध्ये बोट ठेवून बघायचं, हे मिश्रण आपल्याला थंड वाटतंय मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता बघा, आपण जे तयार केलेलं आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं वाटून घेणार आहोत. वाटत असताना दूध किंवा पाणी अजिबात ह्याचा वापर करायचा नाही. जसजसं आपण मिक्सरला हे वाटू ना तसं तसं ते पातळ होतं. बघा, अगोदर मिश्रण घट्ट होतं आणि आता छान प्रकारे हे थोडंसं पातळ झालेलं तुम्हाला दिसत असेल. आता जसजसं आपण हे वाटू ना तसं तसं एका डब्यामध्ये काढणार आहोत. डब्यामध्येच काढायचं जेणेकरून त्याला झाकण आपल्याला लावता येईल, म्हणजे आपली जास्तीची भांडीसुद्धा खराब होत नाहीत. आता बघा, जे राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना छान प्रकारे असं वाटून घेत आहे. 2 वेळा थोडं थोडं वाटायचं म्हणजे छान बारीकसर असं वाटलं जातं. तुमचं जर मोठं मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक असं वाटत असेल तर एकदाच तुम्ही बारीक वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा, इथं हे सुद्धा आपलं छान प्रकारे असं बारीक झालेलं आहे. हे सुद्धा आपण ह्या डब्यामध्ये काढणार आहोत. आता ह्या डब्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि हा डबा फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे एक 4 ते 5 तासासाठी. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. तर आता हा डबा आपण फ्रीजरमध्ये ठेवूयात. फ्रीजरमध्येच ठेवायचा, खाली फ्रीजमध्ये हा डबा ठेवायचा नाही. आता 4 ते 5 तासानंतर आपण पाहणार आहोत.
बघा 4 ते 5 तासानंतर तुम्हाला वाटेल की इथं आपली आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झाली की काय, अजिबात नाही. अजून एक आपल्याला स्टेप करायची आहे. आता तुम्ही म्हणाल पुन्हा ही अशी डबल स्टेप का? असं आपण पुन्हा केल्यामुळे ना ही आपली आईस्क्रीम एकदम स्मूथ मार्केटमधली कशी असते बघा, तोंडात टाकता अशी छान पेढ्यासारखी लागते, अगदी तशीच आपल्याला ही सुद्धा करायची आहे. त्याच्यामुळे आणखीन एक स्टेप आपल्याला करायची आहे. 4 तासानंतर हा डबा फ्रीजच्या बाहेर काढून संपूर्ण आईस्क्रीमचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम मस्तपैकी असं बारीक वाटलं.
घेतला.
बघा इथं आता तुम्हाला स्मूथ किती दिसत असेल, म्हणजे जरा जर ह्याच्यात मोठे तुकडे राहिले असतील तर एकदम ते बारीक होणार. आता इथं आईस्क्रीमसाठीचं एकदम स्मूथ असं आपलं मिश्रण तयार झालं. आता ते आईस्क्रीम करण्यासाठी एखाद्या डब्यामध्ये आपण सेट करायला ठेवूया. आता तुम्ही असा चौकोनी डबा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे आईस्क्रीमचं मोल्ड असेल त्याच्यामध्ये आईस्क्रीमचं हे मिश्रण घालू शकता किंवा ग्लास घेतलात तरीसुद्धा चालेल, कप घेतलात तरीसुद्धा चालेल.
वरून
ना सिल्वर पेपर लावून झाकण असं घट्ट लावायचं आहे, म्हणजे ह्याच्यात जरासुद्धा बर्फ तयार होणार नाही. तुमच्याकडे हा सिल्वर पेपर नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकचा कागद लावलात तरीसुद्धा चालेल. आता हा डबा फ्रीजरमध्ये ठेवला होता 8 ते 9 तासासाठी, म्हणजे अगदी तुम्ही रात्रभर ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा मी रात्रभरच ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी पाहत आहे. बघू शकता छान प्रकारे इथं आपली ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. आता माझ्याकडे इथं आईस्क्रीमचा स्पून आहे, तुमच्याकडे जर हा नसेल तर काय करायचं माहिती आहे का, हा डबा तुम्ही जरा वेळासाठी पाण्यात ठेवा किंवा हाताने खालून ना डबा चोळा, हाताची उष्णता लागली खालून थोडीशी आपली आईस्क्रीम ही मेल्ट म्हणजेच की थोडीशी हलकीशी वितळली जाईल. मग तुम्ही एखाद्या ताटामध्ये हा डबा पालथा करा, म्हणजे आईस्क्रीम ही पूर्णपणे डबा जो आहे ती सोडली जाईल आणि मग तुम्ही चाकूने कापून घेऊ शकता. तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये आईस्क्रीम तुमची तयार. आता बघा जशी ही आईस्क्रीम मी स्पून काढते आणि ह्या वाटीमध्ये टाकतानाच तुम्हाला समजत असेल की किती छान प्रकारे झाले. आणि टेस्ट सांगायला गेलात ना तर एक नंबर अशी आईस्क्रीम तुम्ही आजपर्यंत कधीच खाल्ला नसेल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. हे आईस्क्रीम करण्यासाठी आपण फ्रेश क्रीम, व्हीप क्रीम किंवा कॉर्नफ्लॉवर ह्या कशाचाच वापर केलेला नाही. अगदी स्वस्तात स्वस्त ही आईस्क्रीम केलेली आहे आणि सहज कोणीही बनवू शकेल, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं तर काहीच नाही. आता उन्हाळा तर सुरू झालेलाच आहे आणि आईस्क्रीम म्हणलं की मुलांच्या जिव्हाळ्याचा पदार्थ, मग बाहेरचे अनहेल्दी आईस्क्रीम देण्यापेक्षा किंवा ती कशी केली आपल्याला माहीत नसते, मग त्यामुळे तुम्ही ही घरच्या घरी अगदी स्वस्तात घरच्या साहित्यात होणारी आईस्क्रीम आहे नक्की बनवून देऊ शकता.
नाही.
आता इथे जेव्हा मी आईस्क्रीम तोडत आहे तेव्हाच तुम्हाला समजत असेल तर ती किती तोंडात टाकता विरघळणारी आणि यम्मी झाले. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये चॉकलेटचा फ्लेवरसुद्धा देऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा ही आपली पौष्टिक आईस्क्रीम करून पाहतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.